मी एवढंच म्हणत होतो की दोन तंबोऱ्याच्या मध्ये मी बसल्यामुळे आपल्यापैकी कोणाचा जर गैरसमज झाला असेल काय घाबरायचं कारण नाही आहे. मल्लिकार्जुन मनसुरांच्या मित्रमंडळींनी आज इथे या त्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मनसुरांची गायकी आणि मल्लिकार्जुन मन्सूर यांच्याबद्दल काहीही या मैफिलीमध्ये बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. इथे जमलेले सगळे जे आहेत लोक त्यातला जवळजवळ प्रत्येकजण कितीतरी वेळा मला मल्लिकार्जुन मनसुरांच्या मैफिलीमध्ये भेटलेला आहे. मला स्वतःला सांगायला आज विशेष आनंद वाटतो की ज्या ह्या हॉलमध्ये आज मन्सूर गाणार आहेत आणि वयाच्या सत्तराव्या वर्षी गाणार आहेत, तिथे वयाच्या त्यांच्या पंचवीसाव्या वर्षापासून आणि माझ्या तेराव्या वर्षापासून त्यांची गाणी इथे झालेली आहेत. आणि हे गाणं अव्याहत गेली पन्नास वर्ष तितकंच ताजं राहिलेलं आहे. मल्लिकार्जुन मनसुरांच्या गायकीबद्दल समीक्षक, संगीतज्ञ, म्युझिकॉलॉजिस्ट निरनिराळ्या प्रकाराने लिहिण्याचा प्रयत्न करत असतात आणि तसा त्यांनी करायलाच हवा. परंतु इतकं सगळं झाल्यानंतर सुद्धा मला खात्री आहे की प्रत्येकाला असं वाटत असलंच पाहिजे की एवढं सगळं सांगून झालं तरी काहीतरी अजूनही सांगण्यासारखं राहिलेलं आहे. मी स्वतःच्या लेखातले उल्लेख करू नयेत किंवा पुन्हा बोलू नये जे लिहिलेलं आहे ते, पण नाईलाज म्हणून सांगतो की एका लेखामध्ये मी मल्लिकार्जुन मनसुरांचं वर्णन गाण्यात राहणारा माणूस एवढंच केलेलं आहे. आयुष्याची सत्तर वर्ष कुठे गेली असं जर त्यांना विचारलं तर धारवाड, मुंबई, हुबळी अशी न नावं घेता ते नक्की सांगतील की गाण्यात गेली. वयाच्या नवव्या वर्षी ते नाटक कंपनीत पळून गेले. त्या काळामध्ये नाटक कंपनीत पळूनच जावं लागायचं, नुसतं जाताच येत नसे. पळून गेले, ते गेले, त्यांचे बंधूही गेले. आणि कृष्णाचं काम ते त्यावेळेला वयाच्या नवव्या वर्षी करत असत. खूप देखणे दिसत असलेच पाहिजेत, अजूनही त्यांचे एका निराळ्या अर्थाने देखणे पण टिकून आहे. तर पाणी तर त्यावेळेला मी असं समजतो की त्या नाटकाला निळकंठ बुवा आले होते, बाळकृष्ण बुवा इचलकरंजीकरांचे शिष्य. हा संगीत कलेच्या दृष्टीनेच एक भाग्ययोग होता. आणि त्यांनी ताबडतोब सांगितलं की हा मुलगा नाटकात राहता कामा नये, याला मी शिकवतो. असं सांगणारे निळकंठ बुवा हे काही कोणी मोठे श्रीमंत होते अशातला भाग नाही, पण संगीताच्या दृष्टीने पुष्कळ श्रीमंत होते. त्यांनी अक्षरशः मनसुरांना पाळलं हा शब्द जर मी वापरला तर तो चुकीचा होणार नाही. बाळकृष्ण बुवा इचलकरंजीकरांनी जे गाणं आणलं ग्वाल्हेरहून इथे आपल्याकडे, ते गाणं त्यांचे सत्शिष्य निळकंठ बुवा यांनी मनसुरांना शिकवलं.
परवाच ग्वाल्हेरला, आपल्या भोपाळला मल्लिकार्जुन मनसुरांचा एक गौरव समारंभ झाला. एक सकाळचं गाणं झालं, एक संध्याकाळचं गाणं झालं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये गाण्यावरती प्रेम असलेल्या लोकांनी मनसुरांना काही प्रश्न विचारले. त्याच्यामध्ये एकाने खंत अशी व्यक्त केली की आता ग्वाल्हेरला काही राहिलेलं नाही आहे, त्यांना ग्वाल्हेरचं गाणं गेलं, ग्वाल्हेरला राहिलं नाही याचं फार दुःख होतं. आणि हे दुःख व्यक्त करणारेही चांगले अधिकारी होते, राजाभैया पुछवाल यांचे चिरंजीवच म्हणाले. तर मी त्यांना सांगितलं की ग्वाल्हेर हे ज्यावेळेला संगीतामध्ये नाव आम्ही उच्चारतो त्यावेळी भौगोलिक नकाशावरचं नाव आम्ही उच्चारत नसतो. हे त्यावेळेला रेल्वे स्टेशनचं नाव ग्वाल्हेर हे नसतं. तुम्हाला ते जर ग्वाल्हेर पाहायचं असेल तर ते आता धारवाडला आलेलं आहे. ते जर ग्वाल्हेर तुम्हाला पाहायचं काही काळापूर्वी असतं तर इचलकरंजीला जावं लागलं असतं. ग्वाल्हेर किंवा जयपूर ह्याला कोणी घराणी म्हणा, काही म्हणा, त्या वादात काही मला शिरायचं नाही, मला त्याच्यातलं काही कळतही नाही, कळत नाही आहे मला कळत असल्यामुळे मी समीक्षा लिहित नाही. पण मला एकच सांगावं असं वाटतं की ग्वाल्हेर आणि जयपूर किंवा कुठलंही ही भारतीय संगीताकडे, अभिजात संगीताकडे पाहण्याची नजर आहे, ही एक दृष्टी आहे. ही दृष्टी तुम्ही मुंबईला राहून स्वीकारलीत काय, ग्वाल्हेरला जाऊन स्वीकारलीत काय, फक्त प्रश्न असा येतो की देणारा कोण याच्यापेक्षा सुद्धा मला महत्त्वाचा भाग असा वाटतो की स्वीकारणारा कोण, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मोठ्या गुरुचं नाव घेणं हे खरं म्हणजे फार धोक्याचं असतं, कारण ते नाव घेतल्यानंतर लोक त्या अपेक्षेने बघायला लागतात. मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे आडनाव काय तर म्हणाले भोसले, छत्रपतींचे वंशज वगैरे, करता काय तर छत्र्या दुरुस्त, असंही घराण्याच्या बाबतीमध्ये पुष्कळ होतं. पण मला असं वाटतं की कुठल्याही कलेप्रमाणे संगीत कलेमध्ये सुद्धा देणारा हा एक भाग झाला, पण तो घेणारा कोण आहे हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. गुरु नुसता मोठा असून चालत नाही. मला तर असं वाटतं की शिष्य गुरुच्या तोडीचाच मोठा असावा लागतो. ज्योतिषी लोक काहीतरी एक गुरु पुष्य योग वगैरे सांगतात, तो काय असतो मला माहिती नाही, पण सगळ्यात कठीण जो योग कुठला असेल तर गुरु शिष्य योग हाच कठीण आहे असं मला वाटतं. मनसुरांना सुरुवातीला मोठे गुरु भेटले, पण त्या गुरुनाही मोठे शिष्य भेटले. मला आठवतंय मी काहीतरी बारा तेरा वर्षाचा असेन त्यावेळेला मुंबईत त्यांची मी पहिली मैफिल ऐकली चौतीस साली. कामेरकरांच्या घरी पहिल्यांदा गायल्या, नंतर आंबेवाडीमध्ये वगैरे सुरूच झाली गाणी तिथे. त्या काळामध्ये जबरदस्त गवई गात होते, फैयाज खान साहेब होते, वझेबुवा होते, सवाई गंधर्व गात होते, मोठे मोठे चांगले गवई गात होते. त्या काळामध्ये मनसूर हे जेव्हा गायले त्यावेळेला आम्हाला इतकं गाणं ऐकून सुद्धा असं वाटलं की हा कोणीतरी भलता सीझन्ड आर्टिस्ट गायलेला आहे. त्यावेळेला मल्लिकार्जुन मनसुरांचं वय बावीस तेवीस वर्षाचं होतं. बावीस तेवीस वर्षाच्या वर्षा वयाला मल्लिकार्जुन मनसूर मुंबईला आले आणि असं म्हणतात ना की त्यांनी काय तो आला, त्यांनी पाहिलं आणि जिंकलं, त्या पद्धतीने ते आले, ते गायले आणि त्यांनी जिंकलं. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांचं गाणं हे जसं घृष्टं घृष्टं चंदनम चारुगंधम म्हणतात तसं जास्त जास्त सुंदर असं होत चाललेलं गाणं आहे. ह्याचं एकच कारण आहे की आयुष्यामध्ये त्यांना एका प्रश्नाचं उत्तर देता आलं आहे की जो फार कठीण प्रश्न असतो, आपण काय करता, ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय कठीण असतं, नक्की सांगता येत नाही. मन्सूर एकच सांगतील की मी गातो. परवा त्यांना कोणीतरी विचारलं की समोर प्रेक्षक समजा जर चांगलं ऐकणारे नसले, गडबड असले तर तुम्हाला काय होतं? ते म्हणे मला काय होत नाही. ते म्हणे का? म्हणून मी गात असतो म्हणून. मी त्यावेळेस गात असतो म्हणून. ते म्हणाले इथलंच काय, खेड्यामध्ये सुद्धा गातो, माणसं उठतात, विड्या वगैरे ओढून येतात, परत येऊन बसतात, हे करतात, सगळं त्यांचं ते चालू असतं, माझं हे चालू असतं इथे. आणि म्हणून मी यांना गाण्यात राहणार. म्हणून अलादिया खासाबांची सुंदर चीज आहे पाच सुरसंगत रागविद्या. त्याचा रागविद्या हा शब्द मला अतिशय समर्पक वाटतो. हे जे गातात ती विद्या रागविद्या आहे. आणि एकदा त्या रागाच्या तुम्ही राज्यामध्ये शिरल्यानंतर दुसरीकडच्या राज्याकडे बघायची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. फक्त ते शिरणं, ती नजर हीच कठीण असते. त्यांच्या सुदैवाने ग्वाल्हेरचं सगळं गाणं घेऊन ते गायला लागले. अजूनही ते गातात असं काही नाही आहे, कारण त्यांच्या मताने गाणं हे गाणंच आहे, त्यांचं त्यावेळचं जे काही गाणं आहे तेच गाणं आहे. तर त्यानंतर मंजिखा साहेबांचं गाणं ऐकायचा योग आला, अलादी खां साहेबांचे चिरंजीव, आणि त्यांच्या मनाने घेतलं की मला हवं असलेलं हे गाणं आहे, मला आणखी पुढे जायचं असेल तर मला हे गाणं घेतलं पाहिजे. हे कोणीही सांगितलेलं नव्हतं, त्यासाठी नाव मिळणार नव्हतं, काही नव्हतं. उलट उत्तम गवई म्हणून मुंबईमध्ये काय किंवा संबंध महाराष्ट्रावर चिकार बैठकी होत असताना यांनी पुन्हा एकदा विद्यार्थी धर्म स्वीकारला. मला सगळ्यात जर त्यांच्या आयुष्यातली महत्त्वाची गोष्ट कुठली वाटत असेल तर ही की ज्यावेळी एक चांगला गवई म्हणून बसलेला होता त्यावेळेला पुन्हा शिष्यत्वाच्या भावनेने त्यांनी मंजिखा साहेबांची तालीम घेतली. आणि मंजिखा साहेबांची तालीम घेतली याचा अर्थ एवढाच झाला की दोन वर्ष ते जे शिकले ते तीनशे पासष्ट दुणे जर आपण गुणलं काय जे सातशे साडेसातशे, त्या दोघांच्या साडेसातशे मैफिली झाल्या असंच मी समजतो. कोणी विचारतात की हा कमी स्वर लावतात, अमक्यामध्ये गंधार असा लागतो, त्याच्यात तसा लागतो, तर त्यांना विचारलं त्या दिवशी एकाने की पण तो कळतो कसा? ते म्हणाले ज्याला कळणारा असतं त्यालाच कळतं, बाकी गुरु नाही तर काय करणार. बोलता बोलता ते अस्सल मराठीत बोलले नाही तर बोंब मारली तरी काही कळणार नाही, असं त्यांनी छान मराठीमध्ये त्याचं उत्तर दिलं. ह्या गाण्यामध्ये चोवीस तास सुंदर. तीन दिवसापूर्वी मी त्यांना सहज म्हटलं होतं की अण्णा बिभासा दोन्ही दैवत लावून गातात ना, ते म्हणाले गातात. मी विसरून गेलो तो विचारलेला प्रश्न, कुठल्या तरी कारणाने त्यावेळेस संदर्भाने विचार असेल. काल विमानामध्ये बसल्यानंतर विमान ज्या वेळेला वर गेलं त्यावेळेला आम्ही दोघे शेजारी बसलो होतो, बिभास आहे का म्हणाले आता. आणि त्या विमानामध्ये, त्या विमानाचं नशीब आहे की त्या विमानात एवढं चांगलं कधी काही झालंच नसेल, मला वाटतं एअर होस्टेसच्या आवाजाखेरीज. तर तिथे अण्णा माझ्या शेजारी बसून संपूर्ण त्यांनी तो बिभास, कधी मुंबई आली हेच आम्हाला कळलं नाही, तसंच कधी सत्तर वर्ष गेली हे त्यांचं त्यांनाही कळलेलं नसेल.
जसं त्यांचं त्यांना कळलं नाही तसं आमचं आम्हालाही कळलं नाही की त्यांचं गाणं ऐकण्यात आमची पन्नास साठ वर्ष कशी निघून. मी ह्याच हॉलमध्ये अर्धी चड्डी घालून बारा वर्षाचा मुलगा बसलो होतो इथेच, त्यावेळी ते गात होते. आता म्हणजे उद्धटपणाने मी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलो, कारण मायक्रोफोनची व्यवस्था बोलायला व्यवस्थित होईल, नाही अधिकार आहे म्हणून मी बसलो असं वाटत नाही. इतक्या सुंदर रागामध्ये शिरणारा, त्याच्यामध्ये राहणारा कलावंत, दुसरं काहीही सिद्ध करायचं नाही, मला फक्त गायचं, या पलीकडे काहीही सिद्ध करायचं नाही. ज्ञानेश्वरीतली मला एक ओवी आठवते की जया भक्तीची येतुली प्राप्ती, जया भक्तीची येतुली प्राप्ती की जे कैवल्यातेही परवते सर म्हणती, जयांच्या लीला माझी नीती जी आली दिसे. म्हणजे भक्तीच्याच आनंदामध्ये इतके की प्रत्यक्ष परमेश्वर जरी आला तरी जरा पाच मिनिटांनी या म्हणून त्याला सांगते. तसं त्यांनी यश लौकिक वगैरे जवळ आला असेल तू जरा बाजूला राहा, मी गातोय आता. आणि जयांच्या लीळा माझी नीती जी आली दिसे. अभिजात संगीत म्हणजे काय? मल्लिकार्जुन मन्सूर गातात ते अभिजात संगीत, हीच त्याची व्याख्या होऊ शकते. ह्याचं कारण ते दुसरं काही त्या गळ्याला येणारच नाही आहे, ह्याचं कारण त्या रस्त्यालाच ते कधी गेलेले नाही आहेत. याचा अर्थ दुसऱ्या गाण्याबद्दल काय अनुदार हे आहे असं नाही, माझं हे आहे. काही काही माणसं इतकं चमत्कारिक प्रश्न विचारतात. परवाच्या याच्या ठिकाणी त्यांना असंही विचारलं की तानसेन दीपक राग गायल्यानंतर दिवे लागत असत, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? ते म्हणले मी गेली साठ वर्ष आलो आहे, मेणबत्तीसुद्धा माझी लागलेली नाही आहे, त्यामुळे मी काय सांगणार, तानसेनाने लावले असतील कदाचित पडावा, मला काही माहिती नाही. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी एकदा त्या रेड्याकडून वेद वदवल्यानंतर त्या किमतीचा रेडा पुन्हा आलाच नाही आपल्याकडे, आता त्याला हे काय करणार? ज्ञानेश्वर आले असतील नावाचे किंवा खरे, तर भाग निराळा, परंतु आला नाही त्याला हे तरी काय. तेव्हा अशा प्रकारचं गाणं, अशा प्रकारची महफिल, हे सत्तर सत्तरावं वर्ष मी आपल्याला एवढंच सांगतो ना, आपल्याला सगळ्यांना अनुभव, इथे आलेला प्रत्येक जण, मी तर नावाने सांगू शकेन यांनी तीस वर्ष ऐकलं आणि चाळीस वर्ष ऐकलं, आम्ही सगळेजण बरोबरीने ऐकत आलेलं गाणं आहे. आणि ते गाणं तितकंच चैतन्यमय, तितकंच तेजस्वी, तितकंच चांगलं राहिलेलं आहे. कारण गाताना त्या रागाचं स्वरूप डोळ्यापुढे आहे. त्यांना एकदा विचारलं होतं सुनीतानी की अण्णा तुम्ही षड्ज लावल्याबरोबर, भाई म्हणतो हळूच सांगतो मला भूप राग गाणं किंवा असं काय ते सांगतो, असं काय षड्ज लावल्याबरोबर कळतं काय अमका राग आहे? ते म्हणाले हो कळतं. मग कसं कळतं? अहो म्हणाले असं आहे की तो जो गाण्यात गाताना राग सुरू करताना आम्ही जो षड्ज लावतो तो काय नागवा नसतो, तो रागाचा ड्रेस घालून आलेला असतो. बारीकसं आंदोलन असतं त्याच्यामध्ये, ते मिनिएचर त्या रागाचं सगळं चित्र ज्याला दिसतं तो ऐकणारा आणि तसं तो गाणारा. असा हा योग. आम्हाला सहज वाटलं की अभिष्ट चिंतन हा शब्द फार मोठा आहे, तो लिहायला जरा बरा दिसेल म्हणून वापरला आहे. खरं सांगायचं म्हणजे मी त्यांना सांगू इच्छितो की तुमच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना आजवर वाटणारी जी कृतज्ञता आहे ती दाखवायची आम्हाला इच्छा होती. तुम्ही सत्तर वर्षाचे होऊन आम्हाला तो चान्स दिलात, याबद्दल आम्ही आधी तुमचे मनापासून आभार मानतो. कृतज्ञता दाखवण्याची होती, दुसरं आम्ही काय दाखवणार, ऐकणारे आम्ही दुसरं काय तुम्हाला देणार? हा काय बिदागीच्या स्वरूपामध्ये, पैशाच्या स्वरूपामध्ये होणारा सौदाच नाही आहे. हा कुठल्याही व्यवहाराच्या पातळीवर न होणारा सौदा आहे, म्हणूनच तो मोठा आहे. ज्या वेळेला कला अशा प्रकारची कुठली युटिलिटी न घेता, उप उपयोगीपणा न घेता ज्या वेळेला पुढे येते त्याच वेळेला ती श्रेष्ठ असते. आणि म्हणूनच आम्ही त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ते जे दिलं ते काय आहे हे सुद्धा आम्हाला सांगता येत नाही आहे. इतकं मोठं तुम्ही आम्हाला दिलेलं आहे, त्याबद्दल आम्हाला असं वाटलं की तुमच्यावरती अतिशय नितांत प्रेम करणारी जी ही मंडळी इथे आलेली आहेत या मंडळींच्यातर्फे तुमच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आज आम्ही इथे तुम्हाला आमंत्रण दिलं आणि बोलवलं. कारण याच्यातला फायदा काय आणि काय होणार नाहीच आहे. म्हणूनच केशवसुतांनी म्हटलं व्यर्थी अधिकची अर्थ असेल, त्याच्यात काही नाही आहे, ह्याच्यातलाच त्याचा तो मोठेपणा जो आहे तो जो एक कैवल्यात्मक आनंद तुमच्या गाण्यातून मिळतो तो आनंद आज तितका ताजा नव्हे अधिक ताजा ताजा होतो. परत के आमच्या अशोक वाजपेयी म्हणून आमचे मित्र आहेत भोपाळला, तिथल्या कले कला परिषदेचे प्रमुख, त्यांनी फार सुंदर अण्णांच्या गाण्याचं वर्णन करताना म्हटलं, त्यांनी हिंदीमध्ये असं म्हटलं की घनघोर अनुशासन में संपूर्ण मुक्तता, की स्वतःवरती घनघोर अशा प्रकारची शिस्त लावून घ्यायची की मी या रागाच्या पलीकडे याच्यामधून काहीही चावटपणा करणार नाही आणि त्या तेवढ्या ह्याच्यामध्ये संपूर्ण मुक्ततेने गायचं, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं त्यांनी मला असं वाटतं की हे गाणं ज्या वेळेला संपतं त्यावेळेला आता संपवायला पाहिजेच म्हणूनच संपतं, नाही तर ते चालूच असतं. अण्णांना आम्ही एवढं सांगू इच्छितो की गेली पन्नास वर्ष तुमचं गाणं आम्ही गळ्यातून काही वाहू शक नेऊ शकलो नाही, परंतु तुमचं गाणं आम्ही कानातून मनात मात्र आज गेली पन्नास साठ वर्ष जितकं ज्यांचं वय असेल तितके वर्ष गेले आहेत. आज इच्छा एवढीच आहे की तुम्हाला दीर्घायुष्य मिळण्यामध्ये आमचा एक फक्त स्वार्थ एवढाच आहे की तो जो आनंद आहे तो आम्हाला अनेक वर्ष मिळत राहावा, यासाठी आम्ही तुम्हाला अभिष्ट चिंतन <laughs> करतोय. हे काय तितकं निस्वार्थ अभिष्ट चिंतन नाही आहे. कोणालाही सत्तर वर्ष लागले म्हणून काय होत नाही, आपण काय कोणाला लावायला जात नाही सत्तर वर्ष, परंतु तुम्हाला झाल्याबरोबर हा योग आला, आनंदाचा योग आला. आपण इथे आलात, विशेषतः मला आनंद झाला म्हणजे पार्ल्यात आलात, की ज्या पार्ल्यामध्ये शाळेतला विद्यार्थी म्हणून मीच नव्हे, इथे आज जेवढे पिकलेल्या केसाची मंडळी दिसत आहेत त्यांनीसुद्धा शाळेतले विद्यार्थी म्हणूनच तुमचं त्या काळात कॉलेजचे विद्यार्थी म्हणून गाणं ऐकलेलं आहे. आणि ते चिरंजीव गाणं, ते जिवंत गाणं, ते चिरतरुण गाणं हे पुन्हा आम्हाला ऐकायला मिळो, अनेक वर्ष ऐकायला मिळो, म्हणजे आमचं जीवन धन्य झालं असं आम्हाला वाटेल. तुमचं जीवन तर जन्मतः धन्य होऊनच आलेलं आहे, म्हणूनच तर तुम्ही सुरांच्या मागे लागलात, नाहीतर कुठेतरी व्यापाऱ्याच्या मागे लागला असतात. जीवनामध्ये अशी धन्यता घेऊनच पैदा होण्याचा योग तुम्हाला मिळाला, तो तुम्हाला ज्यांच्यावरती श्रद्धा आहे त्यांच्या कृपेने मिळाला असं मी म्हणतो. आम्ही म्हणतो की आमच्यामध्ये कुंडलीत योग होता म्हणून तुम्हाला हा योग असा मिळालेला आहे, हे आमचं नशीब आहे. हे पुन्हा सांगतो, आज इथे साथीला आमचे निजामुद्दीन खान साहेब आहेत, बबन आहे, बाकीचे सगळे आपल्या परिचयाचेच आहेत, त्या जास्त वेळ काय मी घेणार नाही. परंतु हे आयोजन करताना एका ग्रस्तांचे मला मनापासून आभार मानायला पाहिजेत, ते म्हणजे आमचे बेंडगिरी, की जे सगळं आयोजन करतात आणि बेंगिरी कुठेतरी हळूच लपून जातात. तर हे कोण बेंगिरी आहेत हा प्रश्न मला बऱ्याच लोकांनी विचारलेला होता, म्हणून मी त्यांना पुढे बोलवतो. हे बेंगिरी, हा पुढे अजून या, अजून या पुढे.
बेंगिरीनी याचं सगळं आयोजन केलेलं आहे. अनेकांनी अशी इच्छा, त्या त्यांचे मनापासून आभार मानलेच पाहिजेत आपण सगळ्यांनी. दुसरं, आज अनेकांनी अशी इच्छा व्यक्त केली की आम्ही आमची कृतज्ञता काही पुष्पगुच्छ पुष्पहार देऊन व्यक्त करू इच्छितो. त्याप्रमाणे ती तिथे मंडळी उभी आहेत, त्यांनी येऊन पुष्पगुच्छ अर्पण करावे अशी मी विनंती करतो.